तर शिवसेना नेत्या Neelam Gorhe आपल्या सोबत आहेत. नीलमताई, खूप धक्कादायक असा प्रकार समोर येत आहे. एका डॉक्टरनं असं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलणं आणि ते देखील पोलिसांनी तिच्यावर बलात्कार केला, त्यामुळे काय एकूणच या सगळ्या प्रकरणाला म्हणायचं?
दिवाळीच्या अगदी काळामध्येच किंवा एरवी कधी अशी घटना होणं हे अतिशय गंभीर आणखीन चिंताजनकच आहे. परंतु आमचे सहकारी आणि Satara जिल्ह्याचे पालकमंत्री श्री Shambhuraj Desai यांनी आत्ताच त्याच्यावरती सविस्तर विश्लेषण आणि केले की चौकशी करून त्याच्यामध्ये कोण जे दोषी असतील त्यांच्यापर्यंत नक्की वरिष्ठ स्तरावरून पोलीस पाहतील. आपल्याकडे पोलीस महानिरीक्षक हे पद आहे, ज्याच्यामध्ये Sunil Phulari हे कोल्हापूरला परिक्षेत्रामधून Satara त्यांच्या अंडर आहे. म्हणजे साताऱ्याचे SP तर स्वतः लक्ष घालतीलच, परंतु नाव जे लिहिलेलं आहे त्याच्यात आता खूप फोरेन्सिकचे विषय येत आहेत बरं का, की कुठल्या वेळेला ते नाव लिहिलेलं आहे किंवा काय घडलेली आहे घटना, या पोलिसांनीच मानसिक त्रास दिल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि माणूस जेव्हा मृत्युमुखी पडतो तर त्यावेळेला अशा या गोष्टी ज्या असतात त्या साधारण सत्यच लिहितात असं कोर्टात देखील मानलं जातं. परंतु काय परिस्थितीत तिची आत्महत्या झालेली आहे या सगळ्याचा तपास होऊन त्यामध्ये जे काही संबंधित असतील त्याच्या कॉल रेकॉर्ड्स किंवा इतर गोष्टी तपासून मला असं वाटतं की मूळ याच्यापर्यंत हे तो जो सूत्रधार आहे हे सगळं करणारा किंवा आरोपी त्यापर्यंत पोचता येईल. पण वाईट याचं वाटतं आहे मला स्वतःला की मी स्वतः डॉक्टरही आहे आणि अनेक जणी मुलींनी गेल्या काही वर्षात, मला 10 वर्षात आठवतंय की अशा हुंड्यामुळे किंवा अशा त्रासामुळे आत्महत्या केलेल्या आहेत. खरं तर आम्ही वैद्यकीय व्यवसायातले लोक इतरांना बरे करणारे असं म्हणून आम्हाला शिक्षण दिलेलं असतं, परंतु डॉक्टरांना सुद्धा स्वतःचे प्रश्न हाताळताना मदत घ्यावी आपण समुपदेशन केंद्रांची किंवा महिला संघटनांची किंवा राज्य महिला आयोगाची की आमच्यासारख्या लोकांची, याच्यावरून अजून समाजामध्ये तेवढी जागृती झाली नाहीये. ही संपूर्ण समाजाचीच एक कमी आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आणि त्यामुळे शासन का समाज याच्यात जाण्यापेक्षा या प्रकारच्या अडचणीत सापडणाऱ्या लोकांना मी आवाहन करते तुमच्यामार्फत की त्यांनी अगदी मृत्यू हाच एकमेव पहिला पर्याय याच आयुष्यामध्ये लढण्याचा प्रयत्न केला तर मदत करणारे नक्की लोक भेटतील आणि त्या आरोपींनाही खरी शिक्षा होऊ शकेल असं मला वाटतं.
नीलमताई, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.